श्री कृष्ण जन्माष्टमी म्हणजे भगवान श्री कृष्णाचा जन्मोत्सव. भगवान श्री विष्णू यांचा आठवा अवतार म्हणजे श्री कृष्ण. श्रावण महिन्यातील कृष्ण अष्टमी या तिथीला रोहिणी नक्षत्रावर मध्यरात्री भगवान श्री कृष्णाचा जन्म झाला. म्हणून भगवान श्रीकृष्णाचा जन्मदिवस हा कृष्ण जन्माष्टमी म्हणून साजरा केला जातो. संपूर्ण भारत देशामध्ये तसेच भारताबाहेर देखील श्रीकृष्ण जन्माष्टमी मोठ्या उत्साहामध्ये साजरी केली जाते. हिंदू कालगणनेनुसार श्रावण महिन्यात तर इंग्रजी कॅलेंडरनुसार ऑगस्ट महिन्यामध्ये श्रीकृष्ण जन्माष्टमी येते. दरवर्षी जन्माष्टमीच्या दिवशी भाविक भक्त रात्री जागरण करतात, भजन करतात, गवळणी म्हणून जन्मोत्सव साजरा करतात. बाळकृष्णाला सजवून त्याला सुंदर अलंकार करून पाळण्यामध्ये ठेवले जाते आणि अंगाई गीत किंवा सुंदर भजने म्हटली जातात. श्री कृष्ण जन्माष्टमी कथा. भगवान श्रीकृष्णांचा जन्म द्वापार युगामध्ये झाला होता. त्यांच्या जन्माच्या वेळी त्यांची आई देवकी आणि वडील वासुदेव यांना कृष्णाचा मामा कंस याने कारागृहात डांबून ठेवले होते. वासुदेव आणि देवकी यांना सात अपत्य झाली, त्या सर्वांना कंसाने मारून टाकले आणि आठवे श्रीकृष्ण यांचा जन्म झाला. त्यांचा जन्म असुरांचा विनाश करण्यासाठी आणि समस्त मनुष्य जातीला योग्य मार्ग दाखविण्यासाठी या भूतलावर झाला. श्रोतेहो, जर तुमचा स्वामींवर पूर्ण विश्वास असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ न विसरता लिहा. स्वामी तुमच्या पाठीशी कायम असतील. श्रीकृष्णाची आई देवकी ही कंस याची बहीण होती. देवकी आणि वासुदेव यांच्या लग्नाच्या वेळी जेव्हा वारातीमध्ये एक आकाशवाणी झाली, कंस राजाचा वध वासुदेव आणि देवकीचा आठवा पुत्र करेल. हे ऐकताच कंसाला क्रोध आला आणि त्याने वासुदेव आणि बहीण देवकी या दोघांनाही बंदीगृहामध्ये ठेवले आणि त्यांना झालेल्या प्रत्येक मुलाला त्याने मारून टाकले. त्यानंतर श्रावण महिन्यातील वद्य अष्टमीला रात्री भगवान श्रीकृष्णाचा जन्म झाला. जन्मताच मोठे होऊन ते म्हणाले, मला गोकुळात नंदाकडे नेऊन घाला. भगवान श्रीकृष्णाने मायेने सर्व रक्षकांना झोपवले आणि कारागृहाचे दरवाजे उघडले. त्या रात्री वासुदेव श्रीकृष्णाला एका टोपलीमध्ये ठेवून गोकुळाकडे निघाला. श्रीकृष्णाला घेऊन जाताना यमुना नदीला महापूर आला आणि पाऊसही अतिशय जोरात चालू होता. परंतु वासुदेव न घाबरता यमुना नदीतून श्रीकृष्णाला घेऊन निघाले. भगवान श्रीकृष्णाचे पाय यमुनेच्या पाण्याला लागताच यमुनेचा पूर ओसरला आणि श्रीकृष्णाला पाऊस लागू नये म्हणून एक भाला मोठा नाग त्यांच्यावर फना करून उभा राहिला. वासुदेव सुखरूप बाळकृष्णाला नंदाकडे सोडून आला. तेव्हाच नंदाला देखील मुलगी झाली होती. ती मुलगी घेऊन वासुदेव कारागृहात परत आला. मुलीच्या रडण्याचा आवाज ऐकून सर्व रक्षक जागे झाले आणि त्यांनी कंसाला सांगितले की देवकीला मुलगी झाली.
हे समजताच कंस त्या मुलीला मारण्यासाठी आला, तर ती मुलगी त्याच्या हातून निसटली आणि तिचे एका दिव्य अष्टभुजा देवीमध्ये रूपांतर झाले. ती देवी म्हणाली, हे दुष्टा, तुझा वध करणाऱ्याचा जन्म झालेला आहे आणि तो लवकरच तुझा वध करेल. हे बोलून ती देवी गुप्त झाली. दहीहंडी. जन्माष्टमीच्या दुसऱ्या दिवशी उपवास सोडला जातो, त्या दिवसाला गोपाळकाला असे म्हणतात. या दिवशी संपूर्ण भारत देशामध्ये दहीहंडी हा उत्सव मोठ्या जल्लोषात साजरा केला जातो. दहीहंडी फोडण्यासाठी मुलांचे एकावर एक असे थर उभे असतात. दहीहंडी फोडण्यामागील कारण असे की भगवान श्री कृष्णाला लोणी फार आवडत. पूर्वीच्या काळी महिला दुधापासून लोणी काढत आणि ते लोणी त्या महिला उंच जागेवरती ठेवत. श्रीकृष्ण लहान असल्यामुळे त्यांचा हात पुरत नसे, मग ते सर्व मित्र मिळून लोण्याचा माठ फोडून त्यातले लोणी चोरून खात असे, म्हणून भगवान श्रीकृष्णांना माखनचोर असे नाव पडलेले आहे. गोपाळकाला. एका गवळ्याने भगवान श्रीकृष्णाचे पालन पोषण केले. श्रीकृष्ण नेहमी गायी चारण्यासाठी मित्रांसोबत जंगलात जात असे. तेथे सर्व मित्रांनी आणलेले जेवण ते एकत्र करायचे, त्याचा कला करायचे आणि सर्वांना खायला द्यायचे. म्हणून जन्माष्टमीच्या दुसऱ्या दिवशी गोपाळकाला साजरा केला जातो आणि तो महाप्रसाद सर्वांना वाटला जातो. प्रभू श्री कृष्ण यांचा वध कोणी केला? यादव वंशाचा अंत झाल्यानंतर भगवान श्री कृष्ण एका पिंपळाच्या झाडाखाली खिन्न बसलेले होते. तेवढ्यात दुरून एका शिकाऱ्याने त्यांना हरिण समजून त्यांच्या पायाला बाण मारला. जवळ जाऊन बघितल्यावर पश्चातापाने त्याने श्रीकृष्णाची क्षमा मागितली आणि प्रभूंनी त्याला माफ केले व त्याचा उद्धार केला. हा शिकारी पूर्वजन्मातला वाली होता, ज्याला प्रभू श्रीकृष्णांनी राम अवतारामध्ये झाडाआड लपून बाण मारला आणि त्याचा वध केला होता. आशा आहे की तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. तसे असल्यास ही व्हिडिओ आपल्या मित्र मैत्रिणींना तसेच नातेवाईकांना न विसरता शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.